शेवगाव येथे गोवंश प्राण्यांचे मांस घेऊन जाणाऱ्या दोन इसमांकडून गोवंश प्राण्यांची कातडी, गोवंश मांस, दोन मोटारसायकल असा सुमारे 64,500 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी दोन जणांना अटक करण्यात आली असून पाथर्डी पोलिसांनी ही कारवाई केली आहे. पाथर्डी तालुक्यातील सुसरे गावाच्या शिवारामध्ये दोन इसम राज्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा असतानाही अनधिकृतपणे गोवंश मांस आणि इतर अवयव विक्री करण्याच्या उद्देशाने घेऊन चालले असल्याची खबर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी गोरक्षक ज्ञानेश्वर सातपुते यांनी पोलिसात तक्रार दिली असून पोलिसांनी विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सुसरे गावातील काही जागरूक नागरिकांना या अवैध तस्करीविषयी माहिती मिळाल्यानंतर त्यांनी ती गाडी अडवून तालुक्यातील गोरक्षकांना याची माहिती दिली आणि त्यानंतर पोलिसांनी या इसमांकडे चौकशी केली असता त्यांनी प्रथमतः उडवाउडीची उत्तर दिली. या प्रकरणी सखोल चौकशी केली असता त्याने मनसूर गनी बेग, सोनविहीर, तालुका शेवगाव आणि अब्बास अमीन सय्यद, राहणार आखेगाव, तालुका शेवगाव असल्याचं सांगत आखेगाव येथून गोवंश प्राण्यांचे मांस अमरापूर येथे विक्रीस नेत असल्याचं सांगितलं आहे आणि त्यानंतर मुद्देमाल ताब्यात घेत पोलिसांनी गुन्हा दाखल करत बेग आणि सय्यद यांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू असतानाही मागील काही दिवसांपासून पाथर्डी आणि शेवगाव तालुक्यातील काही समाजकंटक मुद्दामहून गोमातेची हत्या करून हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम करत आहेत. एकीकडे पाथर्डीसारख्या ठिकाणी मुस्लिम समाजामधील काही तरुण गोरक्षणाचं काम करत असताना काही समाजकंटक मात्र मुद्दामहून समाजामध्ये द्वेष पसरवण्यासाठी असं काम करत आहेत. अशा बेकायदेशीर कृत्य करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी आणि सामाजिक सलोखा अबाधित राहील याची काळजी घ्यावी, अशी मागणी गोरक्षण समिती प्रमुख मुकुंद गर्जे यांनी केली आहे.
दिवशी सुसरे या गावी आपल्या गोरक्षकांनी गोमांस आणि गोमातेचं कातडी ही आज एका कसायाकडून, निर्दयी कसायाकडून, जो पाकिस्तानी वृत्तीचा आहे, एकदम कठोर अशा वृत्तीच्या कसायाला पकडून त्याच्याकडून ते गोमांस आणि गोमातेची कातडी हस्तगत केली. त्या गोमातेच्या कानाला एक बॅच होता, तो बॅच आम्ही इथल्या सरकारी गुरांच्या व्हेटरनरी डॉक्टरांकडून तो सरकारी व्हेटरनरी डॉक्टरांकडून तो व्हेरीफाय केला. तो व्हेरीफाय केल्याच्या नंतर तो एका गोमातेचाच टॅग त्या कातड्यातल्या जे कानाला तो टॅग होता तो गोमातेचाच होता, ते गोमांस ते गोमातेचंच होतं. हे त्यावेळेस तिथं ते क्लिअर क्लिअर सरळ सरळ निष्पन्न झालं. त्याच्यानंतर पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये आल्याच्यानंतर आम्ही PI साहेबांना असेल, जे तपासी अधिकारी लिमकर साहेब यांना सगळ्यांना त्याच्याबद्दल त्याच्यात जितकी कठोर कठोर कारवाई व्हावी त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी विनंती केली. एकीकडं तसं आणि दुसरीकडं माझ्या पाथर्डी शहरातले माझे काही मुस्लिम गोरक्षक होते, त्यांनी बकरी ईदच्या दिवशी 4 गोमात्यांचा जीव वाचवला. हे खरं भारतीय हे मुस्लिम आहेत की त्यांनी 4 गोमात्यांचा जीव वाचवला. आणि दुसऱ्याच दिवशी पाकिस्तानी जिहादी वृत्तीचा जो आहे समाजकंटक त्यांनी गोमातेची कत्तल ही एकादशीच्या दिवशी केली आणि बकरी ईदच्या दिवशी केली. याच्यामुळं आमच्या सर्व माझ्या पाथर्डी तालुक्यातील जे मुस्लिम गोरक्षक आहेत त्यांचा मला अभिमान आहे की
जय गोमाता, जय श्रीराम. आज सुसरे गावामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली की महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी असताना देखील एवढा मोठा कायदा करून देखील त्याचा काही प्रकारचा उपयोग झाला नाही. बकरी ईदच्या दिवशी आणि आज जाणून बुजून एकादशीच्या या पर्व पवित्र दिवशी जाणून बुजून गोमातेची हत्या केल्या गेली. अत्यंत निंदनीय गोष्टी आहे. महाराज, आपल्या गोशाळेमध्ये बकरी ईदच्या दिवशी 4 गोमाता आल्या, त्याच्या आदल्या दिवशी नेवासा पोलीस स्टेशनमधून 6 गोमाता आल्या, म्हणजे एका वेळेला 10-10 गोवंश येतोय आणि या ठिकाणी 4-4 गायी कापल्या जातात. तर निंदनीय गोष्ट आहे. आम्ही प्रशासनाला देखील विनंती करतो की आपण तातडीने आदेश देऊन हे आरोपी जेरबंद करावे आणि पुढील चौकशी देखील करावी. आणि
S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.